बघा, एका पंख्याचे पाते एका सेकंदात सहा फेऱ्या मारते, तर ते पाते एक छेद चार तासात किती फेऱ्या मारेल सर? लेकरांनो, हे एक छेद चार तास म्हणजे किती मिनिटं हा प्रश्न. एक छेद चार तास, ओके. ते पाते एक छेद चार तासात, एक छेद चार तास म्हणजे किती? एका तासामध्ये साठ मिनिटं असतात. या एका तासाचा एक छेद चार भाग म्हणजे किती मिनिटं हा अशा पद्धतीनं भाग द्या. इथं पंधरा एक पंधरा, अर्थात एका तासाचा एक छेद चार भाग म्हणजे पंधरा मिनिटं. आता आम्हाला गणित कळालं सर. गणित म्हणते एका पंख्याचे पाते एका सेकंदात, इथं सेकंद आणि इथं फेऱ्या, लक्ष द्या, पंख्याचे पाते एका सेकंदात सहा फेऱ्या मारते. ओके, तर प्रश्न तासाचा हा एक छेद चार भाग म्हणजे पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटात ते पाते किती फेऱ्या मारेल? आता या करायचं काय, पंधरा मिनिटाचे एकूण सेकंदामध्ये रूपांतरण. एका मिनिटामध्ये साठ सेकंद, पंधरा मिनिटामध्ये किती सेकंद? गुणाकार करा, पंधरा गुणिला साठ, हे शून्य अगोदर, सहा पंच तीस, तीन, सहा एक सहा तीन नऊ. पंधरा मिनिटाचे एकूण सेकंद नऊशे. एका सेकंदात जर सहा फेऱ्या तर नऊशे सेकंदात किती फेऱ्या ते पाते मारेल, याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, नऊशेचा अर्थात सहा सोबत गुणाकार, एकचा प्रश्नासोबत छेदस्थानी न मांडले तरी चालेल. हा गुणाकार करा, सहा शून्य शून्य सहा शून्य शून्य सहा आणि गुणिला नऊ चोपन्न, पाच हजार चारशे फेऱ्या हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.